नमस्कार, मी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. सांगोला तालुका व सांगोला मतदारसंघातील तमाम सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकाऱ्यांना माझ्याकडून या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्याने विजयादशमीच्या, दसऱ्याच्या व धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. निश्चितपणे आज शुभ मुहूर्त आहे, साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. अशा मंगलमय परिस्थितीत आज महाराष्ट्रातला बळीराजा हा ओल्या दुष्काळाच्या सावटामुळं अडचणीत आहे. आपल्या तालुक्यातही बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनीतली पिकं त्यांचं नुकसान झालेलं आहे, काहींच्या घरांचं नुकसान झालेलं आहे. याची तालुक्यातल्या सर्व नागरिकांना ही याची जाणीव आहे आणि निश्चितपणे हा तालुका हा अशा संकटाला धीराने आणि हिमतीने तोंड देईल आणि हे तोंड देण्यासाठी, या संकटाला तोंड देण्यासाठी पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या तालुक्यातल्या तमाम मतदारसंघातल्या तमाम शेतकरी बांधवांना एक ताकद द्यावी. परत एकदा सांगोला तालुका व सांगोला मतदारसंघातील तमाम सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकाऱ्यांना माझ्याकडून विजयादशमीच्या, दसऱ्याच्या व धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.